दरी खोऱ्यातून नाद घुमू दे एकच दिन राती राती.
महाराष्ट्र दिन तसेच कामगार दिन निमित्ताने सर्व जनतेस मंगलकामना.
तुम्हाला तुमच्या आयुष्यात नवे पर्व, नवे लक्ष, आनंद, आरोग्य आणि भरगच्च यश लाभो. तुमच्या आयुष्यातले प्रत्येक क्षण हे तेजस्वी सूर्यासारखे प्रकाशमय होऊन जावे. तुमचं तेज तुमच्या कुटुंबावरही निखळत जावं. तुमच्या यशस्वी जीवनात तुमचं यश, ज्ञान आणि कीर्ती वृद्धिंगत होत जावी. तुमच्याविषयी हृदयात असणारं प्रेम अगदी अतूट आणि जिव्हाळ्याचं आहे. तुम्हाला वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.
Sakshamnews Channel network व दैनिक सक्षम वार्ताचे मुख्य संपादक यांना वाढदिवसाच्या मंगलमय हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक निलेश पवार सर, सह शिक्षक, जिल्हा परिषद शाळा टुणकी बुजरुक.